विवाहबाह्य प्रेमाचा पश्चाताप ही एक सत्यकथेवर आधारित मन सुन्न करणारी कथा आहे. प्रिया आणि अजित लग्नाला आठ वर्षे झाली होती. एक गोंडस संसार, एक लहान मुलगी, श्रेया. प्रिया खासगी शाळेत शिक्षिका तर अजित एक मल्टीनॅशनल कंपनीत मॅनेजर. आयुष्य अगदी व्यवस्थित सुरू होतं. दोघांमध्ये खूप मोठे वाद कधी झाले नव्हते, पण वेळोवेळी येणाऱ्या दैनंदिन ताणतणावात प्रिया कधी थकून जात असे. तिला वाटायचं, अजित तिच्याकडे लक्ष देत नाही. लग्नाच्या सुरुवातीच्या गोड दिवसांनंतर त्यांचं नातं हळूहळू अधिक जबाबदाऱ्यांचं झालं होतं. त्या काळात प्रियाच्या आयुष्यात पुन्हा एक चेहरा आला, रोहित देशमुख. कॉलेजमध्ये प्रियाचा वर्गमित्र. कॉलेजमध्ये एकतर्फा प्रेम करत असलेला, पण नंतर अमेरिकेला गेलेला. फेसबुकवर त्याची फ्रेंड रिक्वेस्ट आली आणि एक जुना पडदा हलता झाला. सुरुवातीला सामान्य संवाद, कॉलेजच्या आठवणी, जुन्या गोष्टी. पण संवाद वाढू लागला, वेळ जात गेला आणि मनात काहीतरी बदल घडायला लागला. प्रियाच्या मनात कुठेतरी अजूनही रोहितसाठी आदर होता आणि तो आता परत भारतात यशस्वी उद्योजक झाला होता. तो तिला दरवेळी बोलण्यात कौतुक करत असे. तिच्या आवाजातील ठेच जाणून विचारपूस करत असे. हे सगळं प्रियाला मनापासून हवनहवसं वाटायला लागलं. काही महिन्यातच त्यांच्या भेटी सुरू झाल्या. सुरुवातीला चहा, कॉफी, मग जेवण आणि मग एक दिवस एका लॉजमध्ये रोहितने तिचा हात धरला. क्षणभर प्रियाने विरोध केला, पण मग स्वतःच हरली. त्या दिवसानंतर त्यांचं शारीरिक नातंही सुरू झालं. प्रिया अजितला घरात खोटं सांगू लागली. स्टाफ मीटिंग, सहली, ट्रेनिंगचे बहाणे. तिचं लक्ष आता घरी नव्हतं. श्रेयाच्या शाळेची, आजारपणाची काळजी अजित घेत असे. अजितला बदल जाणवू लागले, पण तो सुरुवातीला दुर्लक्ष करत गेला. एक दिवस रात्री अजितने तिचा फोन उघडून बघितला. त्या मोबाईलमध्ये रोहितसोबतचे मेसेज, फोटो आणि काही व्हॉइस नोट्स होत्या. अजित काही क्षण बोललाच नाही. त्याने शांतपणे फोन खाली ठेवला आणि दुसऱ्या दिवशी प्रिया ऑफिसला गेल्यावर तिला नोटीस पाठवली, घटस्फोटाची. प्रिया घाबरून घरी आली. ती रडली, विनवणी केली, पण अजितचा निर्णय अंतिम होता. त्याने तिला एकच वाक्य सांगितलं, तू मला हरवून टाकलंस, पण आमच्या मुलीचं बालपण तरी वाचव. प्रिया तडक रोहितकडे गेली. ती म्हणाली, मी आता तुझ्यासोबत सगळं सोडून यायला तयार आहे. पण रोहित मागे सरकला. त्याने स्पष्ट शब्दात सांगितलं, प्रिया, मला हे नातं गंभीरपणे हवंच नव्हतं. मी तुझं आयुष्य उद्ध्वस्त करावं, हे मी कधीच अपेक्षित नव्हतं. ती सुन्न झाली. डोळ्यातून अश्रू नाही, फक्त शून्यता. घटस्फोट झाला. अजितने मुलीची कस्टडी घेतली. प्रिया एकटी झाली. आता ती एका शासकीय शाळेत शिकवते. संध्याकाळी घरी परतल्यावर एका कोपऱ्यात बसून श्रेयाचा फोटो बघत राहते. त्या नजरेत खंत असते, पश्चाताप असतो आणि एक शांत रडकी रिकामी जाणीव. ती मनात म्हणते, हे नातं खरं प्रेम नव्हतं. ते एक मोह होतं, एक क्षणिक आकर्षण, आणि मी त्याच्या मागे एवढं धावत गेले की माझं आयुष्यच हरवलं. ती अजूनही कधी कधी रोहितचा नंबर डायल करते, पण फोन उचलला जात नाही. आजही ती लोकांसमोर हसते, शिकवते, जगते. पण मनात खोल कुठेतरी रोज तिचा एक भाग पुन्हा पुन्हा मरत असतो. कारण रोहितने दिलेलं वाक्य अजूनही तिच्या कानात घुमतं, हे मी कधीच मागितलं नव्हतं. ही फक्त प्रियाची गोष्ट नाही. अशा हजारो प्रियाच्या आयुष्यात रोज कुठे ना कुठे एक मोहाचं क्षण उमटतं आणि मग सुरू होतो एक आयुष्यभराचा पश्चाताप.
विवाहबाह्य प्रेमाचा पश्चाताप पुरुषाच्या नजरेतून. ही त्याच घटनेची दुसरी बाजू, जिच्यात एक पती, एक बाप आणि एक मनुष्य याचा हळूहळू तुटत गेलेला आत्मा आहे. माझं नाव अजित. माझं लग्न प्रियासोबत झालं होतं. आठ वर्षांचा संसार होता आमचा. मी एक कॉर्पोरेट नोकरी करणारा माणूस. रोज सकाळी ऑफिस, संध्याकाळी घरी परत, आणि शक्य तितका वेळ श्रेयासाठी, माझ्या लाडक्या लेकीसाठी राखून ठेवायचो. प्रिया माझ्यासाठी आदर्श होती, शांत, समजूतदार आणि मुलीची चांगली आई. पण कधी कधी आयुष्य चालत असतं आणि आपण समजतो की सगळं ठीक आहे. पण खरं तर आपण काहीतरी गमावत असतो, जे कधी आपल्याला कळतच नाही. शेवटच्या काही महिन्यांत प्रिया बदलू लागली होती. माझ्याशी तुटक बोलणं, डोळ्यांत एक थकवा आणि सारखी बिझी असण्याची कारणं. मला सुरुवातीला वाटलं की माझ्या वेळेच्या कमतरतेमुळे तिचं मन भरलं नसेल. म्हणून सुट्टी घेऊन काही वेळ काढण्याचा प्रयत्न केला. एक दिवस मी तिला सप्रेम गिफ्ट दिलं, तिचं आवडतं पुस्तक आणि एक गजरा. पण तिने फक्त हलकसं हसून ते बाजूला ठेवलं. त्या क्षणी मला समजलं की हे हसणं खरं नाही. एक रात्री ती झोपल्यानंतर तिचा फोन खुणावत होता. मला शोधायचा उद्देश नव्हता, पण मनाने ओढ दिली. मी तो उघडला. पहिलाच मेसेज होता, आज तुझ्याशिवाय झोप लागत नाही ग. आणि पाठोपाठ फोटो. मी काही क्षण स्तब्ध झालो. पुढचे काही संवाद वाचले आणि त्या मोबाईलच्या स्क्रीनसमोर माझा पूर्ण संसार कोसळला. मी त्या क्षणी काहीही बोललो नाही. नुसताच शांत बसून राहिलो. दुसऱ्या दिवशी तिला एक शब्दही न बोलता वकिलामार्फत नोटीस पाठवली. ती घरात आली, रडली, डोळ्यात हात घातले, पण माझं मन सुन्न झालं होतं. मला माझ्यासाठी रडणं अपेक्षित नव्हतं, पण श्रेयासाठी, माझ्या लेकीसाठी मी सगळं पचवायचं ठरवलं. मी तिला म्हटलं, तू मला हरवलंस, पण श्रेयला नाही. तिचं बालपण तरी वाचू दे. ती काहीच बोलली नाही. फक्त बघत राहिली. मी घटस्फोट घेतला. कोर्टात तिनेही काही फारसा आक्षेप घेतला नाही. आज मी दुसऱ्यांदा लग्न केलं आहे. माझी नवीन पत्नी मला समजून घेते, पण मनाच्या एका कोपऱ्यात अजूनही तो जुना घाव आहे. श्रेय माझ्यासोबत असते. तिच्या डोळ्यात जेव्हा ती आई शब्द उच्चारते, तेव्हा मी गप्प होतो. मला तिची आई आठवते आणि त्याच वेळी तिचं वागणं. कधी कधी रात्री उशिरा मी झोपताना विचार करतो, मी का अपयशी ठरलो? मी तिला प्रेम दिलं, घर दिलं, आधार दिला, तरी तिने दुसऱ्याच्या मिठीत निवड केली. तिच्या प्रेमात मी कमी होतो की तिचं स्वप्न वेगळं होतं? मला आजही तिच्यावर राग येत नाही. राग येण्याइतपत उरलेलं काहीच नाही. मी फक्त एक गोष्ट मनात ठेवली, जे नातं विश्वासावर उभं नसतं, ते प्रेम असूच शकत नाही. मी रोज माझ्या लेकीसोबत नव्याने आयुष्य जगतो. ती मला विचारते, बाबा, आई कुठे आहे? आणि मी सांगतो, ती दूर आहे ग, पण ती तुला खूप आवडते. कारण मी तिच्या मनात तिच्या आईसाठी द्वेष पेरू इच्छित नाही. प्रिया कुठेतरी असेल, एकटी, कदाचित रोहितचं पाठ फिरवलेलं असावं, पण माझ्या नजरेत ती कायम एक अशी व्यक्ती राहील जिने क्षणिक मोहासाठी एक संपूर्ण संसार मोडून टाकला. हे लिहिताना डोळे पाणावतात, कारण पुरुषदेखील तुटतात, फक्त ते रडत नाहीत. ते सगळं आत पचवत राहतात, शांतपणे, एकटे. कधी वेळ मिळाला तर मुलांमध्ये एक गोष्ट नक्की सांगा, मोह क्षणिक असतो, पण परिणाम आजन्म असतो. एकांश.